आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना आम्ही नेहमी शेतकऱ्यांसाठीच काम करत असतो. यापूर्वी आम्ही शेतकऱ्यांसाठीच लढलो आणि यापुढील काळात सुद्धा आम्ही शेतकऱ्यांसाठीच लढत राहणार. ते आम्ही काल ते जर म्हणत असेल काळे साहेबांनी आम्हाला पाकिट दिलं, आम्ही मॅनेज झालो, हे साफ चुकीचं आहे. जर आम्हाला जर पाकिट दिलं असतं, आम्ही मॅनेज झालो असतो तर आम्ही तुमच्याबरोबर आलोच नसतो. आम्ही या ठिकाणी आलो आहोत, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्याबरोबरच आहोत. आम्ही पुन्हा एक बाजार समिती संचालक मंडळ आणि सभापती यांना विनंती करतो की आम्ही आमच्या शेतकऱ्यांनी जे कांदा विक्री केले त्या शेतकऱ्यांचे त्वरित पैसे द्या. आम्ही वारंवार तुमच्याकडे मागणी करतोय. आज त्यासाठी मी इथे आलेलो आहोत. आणि जर आम्हाला या आठ दिवसात जर पैसे मिळाले नाही तर मी आठ दिवसांनी या बाजार समितीच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार. पैसे घेतल्याशिवाय उठणार नाही आणि घेणार तर व्याजासहित घेणार, याची सुद्धा दखल घ्यावी. आणि तानाजी शेठ तांबे, आपण जो आमच्यावर आरोप करता हा एकदम चुकीचा आहे. आम्हा तुम्ही आम्हाला ओळखताय, आम्ही तालुक्यातलेच आहोत, तुम्ही तालुक्यातले आहात आणि आरोप करताना जरा विचार करून करावी, हा आमचा इशारा आहे.
सामील व्हा, जे असेल ते विसरून जा आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी खरेदी खत रद्द होण्यासाठी मैदानात सज्ज व्हा. जय जवान, जय किसान.
आसुल बाबा की जय हो.